नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे पिंपरी, पुणे खडकी आणि पुणे गुलटेकडी या बाजार समितींचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. बाजार समिती आहे पुणे मांजरी कांदा लोकल, आवक आहे 70 क्विंटलची. तर कमीत कमी दर 2000, सर्वसाधारण 3700, तर जास्तीत जास्त दर पुणे मांजरीमध्ये 4600 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी बाजार समिती कांदा लोकल, आवक 12 क्विंटलची, कमीत कमी दर 4000, तर सर्वसाधारण 16 दर आहे 4600, तर जास्तीत जास्त 5200. तर पुणे पिंपरीमध्ये आवक कमी असल्यामुळे कांदा दरात मोठी वाढ बघायला मिळालेली आहे. जास्तीत जास्त दर 5200 रुपये प्रति क्विंटल इतका भाव मिळाला असून पुढील बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी बाजार समिती कांदा लोकल, तर कांदा आहे उन्हाळ, आवक आहे 6443 6463 क्विंटलची, कमीत कमी दर 3500, तर सर्वसाधारण दर आहे 4150, तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये 4800 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुणेचे.